अशा पद्धतीने तुम्ही दुधीची भाजी बनवा. तुम माझी गॅरंटी आहे, तुम्ही एक चपातीच्या ठिकाणी दोन चपाती नक्की खाताल. इतकी छान बनती ही दुधीची भाजी आणि दुधी खूप पौष्टिक आहे. तर तुम्ही कशा ना कशा रूपात सगळ्यांच्या पोटात गेला पाहिजे अशा पद्धतीने दुधीची भाजी करा, हलवा करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushma dhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण अशी एक भाजी बघणार आहोत, ती झटपट बनती, ती आहे दुधी दुधीची भाजी आणि त्यात चण्याची डाळ टाकून एकदम साधी सिंपल, जास्त मसाल्याचा तामझाम न करता पटकन बनणारी दुधीची भाजी करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण इथं दुधीची भाजी बघणार आहोत. चण्याची डाळ टाकून इथं मी छोटा दुधी बारीक चिरून घेतलाय, चण्याची डाळ घेतली, तीन चमचा तेल घेतले, शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ लागणार आहे, जिरं मोहरी, लाल तिखट घेतले, धना जिरा पावडर घेतली, हळद आणि थोडीशी पिठी साखर, हा टॅमॅटो घेतले, कढीपत्ता, दोन कांदे आणि कोथिंबीर आणि पाणी लागणार आहे. चला आपण भाजीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी कुकरमध्ये जे तीन पळी तेल घे घेतले ते टाकले. तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण काय करायचं, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. बघू शकता छान जिरं मोहरी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान झालेला आहे. आता आपण आहे ना कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतला आहे एक मोठा कांदा. आता हा आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून घेतला. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतला गेला पाहिजे, नाहीतर कचकच लागतो कांदा नाही छान परतला गेला की. आता आपला कांदा पण छान होत आलाय बघा, झालाय. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये बघू शकतो झालेलाच आहे कांदा, लालसर थोडा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो आपल्याला टाकायचं आहे. एक टोमॅटो घेतले बारीक चिरून. आता हे टोमॅटो पण छान कांद्याबरोबर मऊ झालं पाहिजे. बघू शकता इथं आपला टोमॅटो आणि कांदा झालेला आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. धना जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा घेतलाय. लाल तिखट ठेवणीतलं आपलं कोणतंही तुमच्या जे असेल, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी बेडगी चटणी टाकली छान भाजीला कलर येण्यासाठी. तर व्यवस्थित हे मस्त परतून घेऊया तेल सुटेसपर्यंत. बघू शकता. आता आपण जी चण्याची डाळ घेतली, भिजत ठेवली होती एक तास गरम पाण्यामध्ये, छान भिजली गेली. आता ती ह्या मसाल्याबरोबर टाकूया आणि ती पण छान भाजून घेऊया व्यवस्थित.
बघू शकता आता इथं आपली चण्याची डाळ पण झालेली आहे. आता आपण जो दुधी बारीक चिरून घेतलाय तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. दुधी खूपच पौष्टिक असतो, तर तुम्ही दुधी कसा ना कसा तरी पोटात मुलांच्या घाला, तुम्ही सगळ्यांनी खा. आता बघा इथं मी दुधी टाकून घेतलाय. आता तो मिक्स करून घेते. माझी मुलं दुधी खात नाहीत ना, मग मी दुधीचे पराठे करते, दुधीचा हलवा करते, कशा ना कशा रूपात त्यांच्या पोटात दुधी घालवतेच. बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा संडे गरम मसाला आहे माझ्याकडं स्वादचा, तो मी इथं अर्धा चमचा टाकून घेते. आता परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता आता आपण जे थोडीशी त्याच्यामध्ये साखर ॲड करायची, जेणेकरून काय होईल ते दुधीमध्ये आपण जो टोमॅटो टाकले आणि बॅलन्स होईल, छान आंबट गोड अशी छान भाजी होती, तुम्हाला आवडेल ती. बघा आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. दुधीला पाणी सुटतं त्यामुळं खूप जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. अर्धा अर्धा कप किंवा अर्धा पेला, तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आता ह्याच्या अजून पाणी सुटेल शिजताना, एवढं पाणी खूप होईल. अजून थोडंसं टाकते, मला असं वाटते थोडं कमी पडेल, कारण की डाळ पण शिजायची असते ना आपली. आता आपल्याला सगळ्यात शेवट शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ते भाजीला छान असा घट्टपणा येईल. आता बारीक चिरून कोथिंबीर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची, बघू शकता. आता आपलं हे झालेलं आहे, हलवून घेऊया. झालेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. बघू शकता इथं आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झाला आहे आणि आपली भाजी पण तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान ही भाजी लागती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही दुधीची भाजी. जे कोणी दुधीची भाजी खात नाही अशा पद्धतीने तुम्ही भाजी केली तर हमखास सगळी खातील. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
मी दाखवलेली दुधीची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.